ओम जय गुरुदेव. आज असं वेगळं काहीतरी सांगणार आहे, ते म्हणजे की तुमच्या घरात आता जर कोणी म्हणतात ना, सासवा जर व्हिडिओ पाहत असतील तर सुनांना सांगा, सुना जर बघत असतील तर ते त्यांच्यासाठी एक सांगून ठेवते मी काहीतरी. ते म्हणजे की जे तुमच्या घराचे कुळदैवत आहेत, कुळदेवी आहे किंवा पितरांचं काय असेल, तुमच्या घरातले पित्र, त्यांचे फोटो किंवा त्यांचं जे नैवेद्य दाखवण्याचं की कसं नैवेद्य दाखवता किंवा कुळदेवीची सेवा कशी करता, कुळदेवीचं समजा आपलं पारंपरिक काही ठरलेले असतील सेवा, ती कशी करता, हे तुम्ही सगळं तुमच्या सुनेला सांगून ठेवायचं. आणि ज्या सुना असतील त्यांनीही ह्या गोष्टी लक्ष देऊन बघायचं, कारण सासूबाई करतायत, सासूबाई बघतायत असं म्हणून दुर्लक्ष करायचं नाही, कारण त्यांच्यानंतर ह्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत आणि तुम्ही ते कराल तरच सुखी व्हाल. कारण आत्ता तुमच्या सासवा आहेत किंवा मोठी लोकं घरात आहेत, ते सगळं बघतायत, तोपर्यंत तुम्ही निवांत आहेत, त्याच्यानंतर सगळं तुम्हाला बघावं लागतं. त्यामुळं काही ठिकाणी खूप म्हणजे बऱ्याच ठिकाणी मी पाहिले की सासवा सुनांना सगळं शिकवून ठेवतात आणि काय काय ठिकाणी काय होतं, कोणी जाणून घेत नाही, काही लक्ष देत नाही आणि वेळ आली की म्हणतात आम्हाला काही सांगितलं नाही, आम्हाला काही माहिती नाही आहे. मग त्याचा त्रास तुम्हाला होणार. आणि पितरांचं पण काय करतात काय नाही ते बघा आणि सगळं जाणून घ्या, कारण जाणून घेणं म्हणजे खूप महत्त्वाचं आहे. आणि ह्या गोष्टींचा म्हणजे पुढं चालून तुम्हाला त्रास नाही होणार. आणि खूप जणांना ह्या गोष्टी माहितीच नसतात. काय माहिती आमच्या सासूबाई काय करत होत्या, किती जणांना तर कुळदैवत माहिती नाही. माझ्याकडं ज्यांना नातू मोठे मोठे झाले त्यांचे, त्या बायकांना पण कुळदेवी माहिती नाही आहे, कुळदेव माहिती नाही आहे. काय काय लोकं गावालाच गेले नाहीत, गावाला कुणी राहत नाही, त्यामुळं गावी गेलेलेच नाही आहेत. हे असे पण खूप बघते मी आणि मग त्याचा त्रास त्यांना होतो. कारण हे जे मूळ असतं ना, हे मूळ सोडत नसतं. हे मूळ तुम्हाला आज नाही तर उद्या त्यांचं जे काही राहिलेलं असतं ते तुम्हाला पुढच्या पिढीला करत राहावं लागतं. कारण ते जर तुम्ही त्यांना वेळोवेळी त्यांना जेवण द्यावं लागतं, वेळोवेळी तुम्हाला त्यांचं काय नियम आहेत, ते करावेच लागतात. नाही केलं तर तुम्हाला सुख लागत नाही. आणि हे मनुष्य जन्माला हे खरंच आधीपासून हे ठरवून दिलेलं आहे. पण जर एखाद्या पिढीने जर त्याच्यामध्ये जर समजा त्यांचं काही केलं नाही पितरांचं, तर त्यांना खंड पडतो. त्याच्यानंतर ते तसंच राहिलेलं मग ते पुढच्या पिढीला येतं आणि पुढच्या पिढीला आलं की पुढच्या पिढीला काही माहिती नसतं त्यातलं, त्यांना त्रास व्हायला लागतो. मग त्यांना हे कळत नाही की आपल्याला का त्रास होतो. कारण मनुष्य जीवनाला ह्या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. एक तर पितरांचं सगळं करणं आणि पितरांचं आणि कुळदेवीचं. तर कुळदेव कुळदैवत हे दोन्ही आले तर हे सगळं करणं खूप महत्त्वाचं आहे, सुखी जगायचं असेल तर. आणि ह्याच्यानंतर बाकीचं, त्यानंतर तुम्ही ज्या गावात राहता त्या ग्रामदेवीचं पण काय असतं, <clears throat> त्यांचं काय ओटी वगैरे नियमित सवाष्णी असतात आपल्याकडं. जे कुळदेवी असते कुळदेवीचं नियमित असे जे म्हणतात ना आपण कुळाचार किंवा जे नेहमीचं जे आपल्या पहिल्यापासूनच्या ज्या परंपरा आलेल्या आहेत त्या परंपरा सगळ्या नियमित झाल्या पाहिजे. पूर्वीचे लोक व्यवस्थित करायचे, आजकाल कुणी तेच सांगितलं नाही. एखाद्या पिढीने जर खंड पाडला तर ते पुढच्या पिढीला त्याचं काय होतं, गॅप पडतो, पुढच्या पिढीला लवकर कळत नाही. त्याच्यामुळं खूप लोकांना त्रास व्हायला सुरुवात होती. आणि पित्र पुन्हा तुमच्याच घरांमध्ये जन्म पण घेतात, हे लक्षात ठेवा. कारण हे खूप ठिकाणी आहे आणि पाहते आहे मी आणि मला तर ते पहिलं कळतं. त्याच्यामुळं कसं पितरांचं लवकर कळतं मला सगळं. आणि बऱ्याच ठिकाणी असं आहे जे मध्येच गेले, अचानक गेलेले किंवा अतृप्त गेलेले किंवा त्यांचं काहीतरी अधुरं राहिलेलं, ते पुन्हा तुमच्या घरामध्ये जन्माला येतात आणि ते खूप त्रास करतात. आपण म्हणतो हट्टी मुलं, जिद्दी मुलं आणि काय काय असंच आहे. मग त्यावेळेला मग ते समोर आल्याच्यानंतर मग मी बघते, तेव्हा कळतं मला. तर मग विचारलं की मग सांगतात हां, तर हे पण असतं आणि ह्या गोष्टी खऱ्या आहेत. हे कधी होतं, ज्या वेळेला तुम्ही त्यांची शांतता करत नाही किंवा त्यांनी त्यांच्या जन्मामध्ये जेव्हा ते जिवंत असतात तेव्हा देवदेव केलेला नसतो. आणि काय होतं, त्यांनी काही गोष्टी अधुऱ्या ठेवल्या. आता हा मनुष्य जन्म मिळाला आहे आपल्याला, नियमित देवाची भक्ती ही केली पाहिजे. जास्त वेळ करू नका, 5 मिनटं तरी भक्ती केलीच पाहिजे नियमाने, हा नियम आहे.
कारण देवाने आपल्याला मनुष्य जन्म दिला आहे, तसं आपण मनुष्य असल्यामुळं आपण टाळ्या वाजवू शकतो, आपण बोलू शकतो, आपण देवाची स्तुती करू शकतो. तसं पशु पक्षी कुणी करू शकत नाही ना, हे कोणाला कळत नाही. म्हणून मनुष्याला मनुष्य जन्म हा खूप अनमोल जन्म आहे. तर ह्या जन्मामध्ये भक्ती करून जीवन आपलं सुखी कसं करायचं ह्याच्याकडं सगळ्यांचं लक्ष पाहिजे. पण इथं वेगळंच चाललेलं असतं. आपलं चांगलं राहायचं कसं, खायचं कसं आणि फक्त जीवाची हौस करत राहायची, एवढंच सगळ्यांचं चाललेलं असतं. तर मग ज्यावेळेस शास्त्र बघता तुम्ही, पोथीपुराणांमध्ये हेच सांगितलेलं आहे, सकाळी उठल्यानंतर आंघोळ झाले एक 5 मिनटं तरी देवापुढे बसा, सगळ्या देवतांना नमस्कार करा, काही नामस्मरण करायचं असेल ते करा आणि तिथून पुढं तुमच्या काही दिवसाची सुरुवात असेल ते करा. काय काय ठिकाणी कोणी पूजा तर करतच नाही, देवाचं नावही घेत नाहीत. मग अशा सुरुवातीला त्या लोकांना काय वाटत नाही अशा ठिकाणी, ते नंतर नंतर काय होतं, त्यांना त्रास व्हायला लागतो. आणि जे लोक देवदेव करत नाहीत ना, म्हणजे देवदेव करा म्हणजे काय, तुम्ही काही देवदेवच करत बसा असं नाही. आंघोळ केल्या केल्या सकाळी फक्त 5 मिनटं तुम्ही देवासाठी वेळ काढा आणि पूर्ण दिवस हा तुमचा असणार आहे. तेवढंच एक सवय लावली पाहिजे. तुम्हाला सवय असल्यामुळं मुलाबाळांना सवय लागते की त्यांचंही पुढचं जीवन असं सुखी होईल. आणि ह्या गोष्टी नियमित जेवढ्या कराल ना तेवढं चांगलं आहे. आणि हे जर केलं तर पुढचे प्रश्नच उभे राहत नाहीत ना, हेच तर कोणाला कळत नाही. आणि मग देव हां, मग कोणाचं काय वारंच आलं, हेच झालं, तेच झालं, मग पित्रं पण आले, देव पण आले, मग हे असा त्रास काहीतरी व्हायला सुरुवात होतो. हे का होतं? ज्या वेळेला तुम्ही लक्ष देत नाही ना तेव्हा हे अशा गोष्टी व्हायला लागतात. घरोघरी वारी यायला लागलेत, घरोघरी सगळे घुमायला लागलेत. का तर बऱ्याच ठिकाणी. मग हे काय पुण्याची गोष्ट नाही आहे. हा जे तुम्ही अधुरं ठेवलेलं आहे ना काही, त्याचा हा त्रास वाऱ्याच्या रूपांमध्ये फिरायला लागलेत. का तर तुम्ही लक्ष देत नाही, मग ते तुम्हाला एवढं लक्ष द्यायला लावतात की जरा जास्तच होतं मग ते. तर मग हे लक्षात ठेवा. आणि ज्यांना काही नाही आहे आणि खूप लोकांना भीती वाटते वारं नाही आलं पाहिजे, नको आम्हाला वारं, ठीक आहे, नको वारं तर नाही. आता मध्येच एक होत्या त्या माझ्या ओळखीच्या ताई, त्या म्हटल्या आमच्या घरात सगळे एज्युकेटेड आहेत, चालत नाही वारं वगैरे. तर त्यांचं मी 5 मिनटात आईला सांगितलं, त्यांना सांगितलं अशी अशी सेवा करा, काही नाही, परत त्यांना त्रासच नाही झाला. मग ह्या गोष्टी किती पुढं न्यायच्या आणि किती नाही. ज्यांना करायचं नाही ना त्यांनी ह्या भानगडींमध्ये पडायचं नाही. पुढच्या तुम्ही साध्या सोप्या मार्गाने जर देवदेव करणं किंवा ह्या गोष्टी वाढवणं सोपं नाही, त्यापेक्षा आहे ना की असं असं होतं आहे तर त्याचा पर्याय काय, भक्ती काय करायची, कशी करायची याची सुरुवात करा. मला कॉल करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि योग्य मार्ग निवडा. योग्य मार्ग निवडल्यामुळं काय होईल की तुम्हाला जीवनामध्ये खरं जे पुढं जे काय करायचं आहे त्याचा तुम्हाला मार्ग सोपा होईल आणि ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. मला कॉल करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि खरंच चॅनलला सबस्क्राईब करा, कारण खूप महत्त्वाचे व्हिडिओ टाकणार आहे मी. आणि सुखी व्हा. ओम जय गुरुदेव. आई राजा उदय उदय पद्मावती माता की जय. बोल मांढरच्या काळवायचं चांग भले.